बापा पुढं काय बोलली नाही ते, पण तिने एकल ते घेऊन सांगितलं लेक म्हणजे काय असते. जरी तिची चुकी नसली तरी तिची चुकी काढावं लागते म्हणली बाई. तू मस्त म्हणती या माझी चुकी नाही, पण तिथं आम्हाला तुझी चुकी काढावं लागते, त्याला एक कारण आहे. नाही म्हणलं आई काय कारण आहे ग, माझी काय चूक आहे सांगतो तरी. नाही ग बाय म्हणजे तू येडी आहे. पप्पा माझी चुकी काढायला लागले तय, तू आलीच का म्हणायला लागले तय. आता वाटायला लागले येऊन मी चुकी पिकीच तर केलं नाही का. मला वाटलं ह्यांच्या कानावर काय तर घातल्यावर ह्यांनी काय तर निर्णय घेतेली, काय तर बघतेली, पण ही माझी चुकी काढायला लागली. तर करू तर काय करू काय कळलं नाही मला. आता वाटायला लागले नसती आली तिथंच थांबली असती पोरांपाशी तर बरं झालं असतं. अंगाच्या कपड्याच निघून आली, पिशवी नाही काय नाही, लेकराला येताना नुसतं खायला घेऊन आली, बाकी काय सुद्धा मी येताना संग आणलं नाही. ह्यांना सांगायचं आणि लगेच जायचं म्हणून शिना. आता ह्याने मला थांबवून घेतलंय, सकाळपरी जा म्हणले ती. बरं जाय येईल सकाळ, रात कशी तर काढा येईल, पण अजून तिथला चुटका लागलाय. ती धारा काढते तर का नाही तर घरी येते तर का नाही तर लेकरांचं कसं होईल ह्याचा चुटका लागला. कशा कशाचा विचार तर कशाचा करू मलाच काय कळलं नाही. आता म्हणते तर तू एकटी का आली, तुला लय मोठी चूक केली या एकटी येऊन शिना, आम्हाला बोलाय जागा ठेवला नाही. सांगावं वाटलं मला माझं काय हाल आहे तर काय नाही तर येऊन शिना आईबापाला आईबापाकडे बघून ती माझ्याकडे बघून त्यांना पण कळल लिकीची काय अवस्था आहे. पण पप्पा म्हणते तर तुझी चूक झाली या, चुकली तू. मी विचार करते माझं काय चुकलं, येणं चुकलं का तुम्हाला सांगणं चुकलं, हेच कळेना मला. खरंच चुकलं माझं. नको घर माझे आई बाप आहे ती म्हणून शिना मी आली. मान्य आहे मला, मला तुम्ही काय वाईट म्हणत नाही, माझे आईबाप काय मला वाईट म्हणत नाही ती. त्यांचं म्हणणं असं येतं की मी एकटी नको याय पाहिजे होतं, जावायला संग घेऊन याय पाहिजे होतं त्यांच्या. पण जावाय जर माझ्या संग बोलाय तयार नाही तर त्यांना घेऊन कसं येणार मी, कसं येणार घेऊन शिना. मिटवतो तुझं रँकेला लावतो थांब म्हणत्यात. आई पण म्हणली काळजी करू नको म्हणली, असत्यात दिवस, नवरा म्हणजे उशाचा साप असतो बाई. आईचं म्हणणं असं आलं. आईनं दोन गोष्टी मला चांगल्या सांगितल्या आणि त्या मला पटल्या, पण समजून घेतलं मला तिनं.
रडली मायापाशी, तू अशी करू नको, लेकरांकडं बघ, आज दोन लेकरं आहे ती तुझी. जरी नवरा काय बोलला तरी डोक्यात घ्यायच नाही म्हणली, जिथे तिथं सोडून दे, भांडणं लागत नाही. पण कसं जिथे तिथं देऊ सोडून, तर ती ऐकायला जर तयार नाही तर तर जिथले तिथं कसं सोडून देऊ. ती मला सारखं प्रत्येक गोष्टीला जर घरातनं बाहेर निघ म्हणते तर थांबू कसं. म्हणून माहेरात काय तर बरं वाटल, जरा डोक्यातनं निघून जायला वाटलं म्हणून आली. पण इथं आल्यावर माझ्या संग वेगळंच घडलं, ती माझीच चुकी काढायला लागली. असावी प्रत्येकाला आई असावी, आईसारखी माया कोणच करू शकत. आईची माया लई वेगळी असते. बापा पुढं काय बोलली नाही ते, पण तिने एकल ते घेऊन सांगितलं लेक म्हणजे काय असते. जरी तिची चुकी नसली तरी तिची चुकी काढावं लागते म्हणली बाई. तू मस्त म्हणती या माझी चुकी नाही, पण तिथं आम्हाला तुझी चुकी काढावं लागते, त्याला एक कारण आहे. नाही म्हणलं आई काय कारण आहे ग, माझी काय चूक आहे सांगतो तरी. नाही ग बाय म्हणजे तू येडी आहे, लिहिलंय जिथं तुला दिलंय ना तिथंच राहावं लागणार आहे. त्यांनी तुला काय पण बोलू दे, तुला तिथं त्यांचं ऐकून तिथंच थांबावं लागणार आहे. मग मी म्हणलं आय तो पण असंच केलं का ग. तेव्हा तिचं डोळं गच्च भरलं. म्हणली येडी आहे तू, काय पण प्रश्न विचारते म्हणली. नाही म्हणलं मला खरं सांग, तू असं सोसलं का ग म्हणलं, पापा असं तुला करत होतं. तेव्हा तिनं मला शांतपणे सांगितलं, हे म्हणली रडू एक नको म्हणली, लेकीच्या जातीनं जे तिचं मन असतं का नाही म्हणली, ती मन मारावं लागतं म्हणली. जरी तिला कोण काय बोललं तरी गप्प बसावं लागतं म्हणली नांदायच्याच घरी. म्हणून सांगते म्हणली शांत बस, नको काय बोलू, तू जेवढं शांत बसशील तेवढं तुझं त्यात चांगलं आहे म्हणली. मी म्हणलं ही चांगलं आहे का, ही चांगलं आहे, रोज त्यांचं बोलून घ्यायचं काय पण, हे चांगलं आहे का ग म्हणलं. येडी म्हणली गप म्हणली, रडू नको म्हणली, आणि बापानं जरी तुला इथं काय बोलला तरी बोलू दे म्हणली, तू तुला घालवाय तर येणार आहे बाप म्हणली, इष्टीत बसवल, तू जा घरी, लेकर आहे ती तुझी, आजची रात राहा पण सकाळ जा, मी सकाळ जाणार आहे.
मी आईला म्हणलं, आई आता हिथनं गेल्यावर अजून धिंगाणा होणार आहे, अजून काय ना काय बिचारा बोलणार आहे म्हणलं. बोलू दे म्हणली. मग बघा आईनं किती तिला त्रास झालेला तिनं नाही सांगितलं, पण तिनं मायानं प्रेमानं सांगितलं की घर सोडल्यानंतर नवऱ्याचं काय होतं ते प्रत्येक माऊलीला माहीत आहे, सांगायची काय गरज नाही. प्रत्येक माता माऊलीला माहीत आहे, ती माझ्या बहिणीच असो किंवा माझ्या कुणीही असो, सगळ्यांना माहीत आहे. जी तुझी पायरी सोडून भले तुझी चूक नसू दे म्हणली, तू तिथनं हालू नको, मग मी बोलते म्हणली, बोलाय मला जागा गावती म्हणली. तू आज अशी बिगर सांगता आली ती उद्या म्हणणार आहे ती, तुमची लेक जाताना निदान आम्हाला सांगून तर गेली का, असं येतं ग म्हणली बाई, तुला कळत नाही म्हणली. तू रागाच्या झिटीत आली निघून शिना, थांबली नाही, मागचा पुढचा तो विचार केला नाही, ही चुकलंय तुझं, मी नाही म्हणत नाही. तुला राग आला, तुला नाही सण झालं, तुला आईबापाकडे येऊ वाटलं, तुझं दुःख तुझ्या आईबापाला सांगू वाटलं म्हणून तू आली. पण तुला मागं किती बोलणार आहे ती ही माहीत आहे का? आम्हाला किती मागं बोलणार आहे ती ही तुला माहीत आहे का? उद्या माणूस बोलत बोलत सहज बोलतं म्हणली, हिच्या आईबापाने हिला असंच वळण लावलंय आणि तुझा नवरा आधीच म्हणतोय म्हणली, तुझा नवरा आधीच तसा म्हणतोय म्हणली. मग विचार केला, बसली, तिनं पण सांगितलं, पण पापाने मला नाही समजून घेतलं. म्हणजे ज्याच्यावर मा म्हणजे मला वाटलं होतं पप्पा मला आईपेक्षा जास्त समजून घेतलं, पण पप्पा म्हणलं नाही, तू येऊन लय मोठी चूक केली. ह्यात मला लय वाईट वाटलं. त्यांनी जर मला जवळ घेतलं असतं, तुला काय त्रास आहे म्हणलं असतं, मी मला किती बरं वाटलं असतं. पण ते असं का करते तर हेच पण कारण मला आईनं सांगितलं. मी विचारलं आईला, मला असं का केलं का आई पप्पानं? तर म्हणली अगं तुझी माया येत नाही असं नाही म्हणली, तू लेकरू आहे आमचं, तुझी माया येत नाही असं नाही, पण बापानं तुझ्या आताचा विचार केला नाही, तर अपुरता विचार केला नाही म्हणली ग, पुढचा पण विचार केला. तुला आधी पण सांगितलंय म्हणली ना, आता पण सांगते, जरी तुझी चुकी नसली तर आम्हाला तुझीच चुकी काढावं लागणार. विचार केला, बसली शांत.